नमस्कार मैत्रिणींनो, आज मी तुमच्यासाठी घेऊन आले आहे छानसे असे कानातले कसे बनवायचे. आता नवीन जे ट्रेंडिंगला चालू आहेत खूप सारे, तर ते मी सोप्या पद्धतीने मी तुम्हाला आज शिकवणार आहे. त्यासाठी तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल तर करून घ्या. नेक्स्ट व्हिडिओ तुम्हाला पण पाहायला मिळेल. अजून वेगवेगळ्या युनिक अशा रिंग्स वगैरे कशा सोप्या पद्धतीने बनवायच्या आणि कशी ट्रिक की बाबा इझिली येऊन जाईल तुम्हाला, त्यासाठी तुम्ही मला नक्की सबस्क्राईब करा, कमेंट करा. आणि मी आता घेतलं आहे, चला आपण सुरुवात करूया. मी आता ही बेस वायर घेतली आहे, तुम्ही बघू शकता. ही बेस वायर ह्यापासून आपण कानातले बनवणार आहे. हे अशा दोन घेतलेल्या आहेत, तुम्ही लेंथ बघू शकता. लेंथ मी एवढी घेतली आहे, हाताच्या थोडीशी कमी आहे मला वाटतं, 1 इंच एवढी घ्यायची आहे लेंथ बेस वायरची. त्यानंतर मी हे मोरपीसच्या कानातले दाखवणार आहे मी तुम्हाला. नंतर मी कॅप्शनमध्ये फोटो पण ॲड करेल की तुम्हाला कळून जाईल की कसे कानातले बनवायचे आहेत ते. हे बघू शकता, ह्याचे मी बनवणार आहे मोरपीसचे कानातले. त्यानंतरनं मी हे 0 साईजचे गोल्डन मनी, हे तर आपल्याला लागतातच, ह्याच्याशिवाय तर होणारच नाही कुठली गोष्ट नथ मेकिंगमध्ये. हे गोल्डन साईजचे मनी. त्यानंतरनं आपले मोती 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 झाल्यानंतरनं हे आपले आहे कटर्स. कटर्सशिवाय काही होऊ शकत नाही, त्यामुळे कटर्स हे लागतातच. त्यानंतरनं हे आपली 0.3ची फिक्सिंग वायर. फिक्सिंग वायर पण लागते, मी तुम्हाला आधी पण सांगितलं होतं व्हिडिओमध्ये, त्याशिवायही आपलं कुठलंही काम होऊ शकत नाही. चला मग आता सुरुवात करूया. सबस्क्राईब केलं नसेल तर सबस्क्राईब करून घ्या मैत्रिणींनो. हे सगळं तुमच्यासाठीच करते मी व्हिडिओ. तुम्हाला अजून काय शिकायचं असेल तर तुम्ही तसं मला कमेंटमध्ये सांगा, मी नक्की देण्याचा प्रयत्न करेल. चला सुरुवात करूया. आता आपण हे जे आता फिक्सिंग वायर घेणार आहोत काढून, आधी फिक्सिंग वायर काढून घ्यायची. फिक्सिंग वायर काढल्यानंतर ना आपण इथं कट करून घ्यायचे. कट केल्यानंतर ना हे आपण मध्ये हे जे आहे आतापर्यंत आपण नथ मेकिंगला इथे वरती ॲड करतो शेप देऊन, मग याला शेप न देता आपण मध्ये जॉईन करणार आहोत. 1 2 3 4 4 3. जेवढं तुमचं जर म्हणजे नवीन नवीन कसं आहे फिक्स होत नाही लवकर. आता आमचं कसं आहे, आमचं करून करून थोडंसं जमतं आहे, पण तुमचं कसं आहे थोडं घट्ट बसणार नाही, त्यामुळे 2-3 वेळे जरा जास्त घ्या घट्ट बसण्यासाठी. त्यानंतर ना आपण हा जो स्टोन घेतलेला आहे तो बरोबर याच्या मधून ॲड करणार आहोत. बघा कशी टाकते मी, असा क्रॉसमध्ये टाका. क्रॉसमध्ये टाकल्यानंतर ना आपण त्याला खाली अजून वेढा घेणार आहोत.
छान असा हलायला नाही पाहिजे त्यासाठी. ओके, समजलंय तुम्हाला? त्यानंतर ना आपण आता एक मोती घालणार आहोत. हे व्यवस्थित बघून घ्या. एक मोती टाकणार आहोत. त्यानंतर एक आपला गोल्डन बीट जो छोटा आहे तो टाकून घ्यायचे. तुम्ही बघू शकता हे दोन मी टाकलेले आहेत. त्यानंतर मी हा गोल्डन जो आहे तो बाजूला काढून घेणार आहे वरती, आणि फक्त जो व्हाईट आहे त्याच्यामध्ये ही फिक्सिंग तार ॲड करून याशी ओढून घेणार आहे. इथं मी जवळ घेऊन घट्ट पकडणार आहे हे मोती आणि स्टोन. हे बघू शकता कसं अटॅच झालेलं आहे. सेम प्रोसिजर आपल्याला करायची आहे. पुन्हा एकदा परत एकदा मी व्हाईट मोती घेते. व्हाईट मोती घेतल्यानंतर परत एक गोल्डन बीड घेते. त्यानंतर सेम करायचं आहे. हे थोडंसं तुम्हाला जमणार नाही आहे, म्हणजे जरा प्रयत्न केल्याशिवाय कुठली गोष्ट येत नाही आहे ना, त्यासारखंच आहे. प्रॅक्टिस करा, प्रॅक्टिसने सगळं काही येऊन जातं. एकदा थोडं चुकन, दोनदा चुकन, पण तिसऱ्यांदा नक्की येऊन जातं. कारण का हे माझ्या बाबतीत पण झालेलं आहे. पण मी कुठल्या गोष्टीत हार मानली नाही आहे आजपर्यंत तरी. मला जे करायचं आहे ते मी करतेच. तुम्ही पण प्रॅक्टिस करा छान. प्रॅक्टिस केल्याशिवाय कुठली गोष्ट येत नाही, त्यामुळे प्रॅक्टिस करा, तुम्हालाही जमून जाईल. एकदा दोनदा ट्राय केल्याशिवाय नाही येणार. त्यामुळे एकदा घेतलं, बघून केलं, नाही जमलं की मग आपला स्वभाव असा आहे की मैत्रिणींचा की नाही जमलं की राहू द्या, आता नको करायला, मग असंच म्हणतो आणि सगळ्या गोष्टीत आपण मागं राहतो. तर मला असं वाटतं की असं नाही करायला पाहिजे. आपण प्रयत्न करा, आपल्याला जी गोष्ट येत नाही ना त्याच्यावर आपण काम केलं पाहिजे की का बाबा आपल्याला जमू शकत नाही, समोरच्याला जमतं आणि आपल्याला का जमू शकत नाही, त्याच्यावर थोडा विचार करायला पाहिजे आणि ते काम केलंच पाहिजे. जे येत नाही, मला तरी असं वाटतं स्वतःला, जे आपल्याला जमत नाही ना ते आपण केलंच पाहिजे. <laughs> तर तुम्ही देखील ही ट्राय करा. बघू शकता आपले बोलता बोलता 3 झालेले आहेत तयार. असं आपल्याला याला पूर्ण पूर्ण करून घ्यायचं आहे. हे तर 3 झाले. अजून आता मी करते, हा चौथा घेतलेला आहे मी, बघू शकता. सेम बीट टाकायचा आहे आपल्याला हा गोल्डन कलरचा. परत एकदा मी सांगते तुम्हाला, हा बाजूला काढला मी, इकडे मागे ओढून घ्यायचा. ही जी तार आहे ही तार मागे मधोमध घेतला गोल्डन बीट, आणि ही जी तार आहे ती व्हाईट मोतीमध्ये टाकायची आहे. व्हाईट मोतीमधनं घेऊन अशी बाहेर काढायची आणि हात जवळ हे दोन मोती पकडायचे आहेत आणि ही तार आहे ही ओढून घ्यायची. बरोबर हा फिक्स होऊन जातो, मग असं दिसतं हे.
हे तुम्ही शिकला ना तुम्हाला सगळ्या नथी येऊन जातील. परत अजून आपण तसंच करायचं आहे. हे earrings खूप छान दिसतात घातल्यानंतर ना. मी तुम्हाला एक कॅप्शनमध्ये म्हणजे मी बनवला की मी तुम्हाला एक फोटो टाकेल मी कसं दिसतंय ते. त्यानंतर ना पुन्हा एकदा सेम प्रोसिजर करायची आपल्याला. हा टाकायचा आहे, जरा वेळ लागतो पण छान होतं. ते म्हणतात ना कष्टाचं फळ नेहमी छानच असतं, त्यामुळे थोडेसे कष्ट घेतल्याशिवाय कुठली गोष्ट आपल्याला येत नाही, म्हणजे छान होत नाही कष्ट केल्याशिवाय. आता हे बघू शकता हे हाफच झालेलं आहे शक्यतो, अजून आपल्याला एवढेच करायचे आहेत. आता हे किती झाले 3 आणि 5, अजून आपल्याला 5 करावे लागतील. मला असं वाटतं की मैत्रिणींनो आपण काय नाही काय केलं पाहिजे, घरामध्ये बसून तरी स्वतःसाठी वेळ देऊन स्वतःसाठी काहीतरी करायला पाहिजे. चला लास्टवाला राहिला आपला, तो आपण करून घेऊ फास्टमध्ये. गोल्ड टाकला, त्यानंतर ना सेम तार टाकायची आहे व्हाईटमध्ये, ओढून घ्यायची छान अशी. त्यानंतर ना चेक करूयात झालं का नाही कंप्लीट. त्याला पूर्ण स्टोनला पूर्ण हा हे जे आपण बनवलं आहे ना ते बसायला हवं, त्याच्यासाठीच हे करून घ्यायचं असतं. हे बसतंय, मी इथं वेढे मारून घेणार आहे. आणि सेम आपण जे पहिल्या व्हिडिओमध्ये केलं होतं पॅक करून घ्यायचं आहे खाच्यामध्ये टाकून. खाचे प्रत्येक खाच्यांना पॅक करा, म्हणजे तुमचं मोती हलणार नाही. त्यामुळं खाच्यांमध्ये पॅक केलं की छान पॅक होतं, आपली earrings हलत नाही छान असे. आणि काय एवढं अवघड नाही आहे, सोपं आहे. एकदा ट्रिक कळाली नाही कसं काय करायचं ते येऊन जातं. फक्त आपली जी तार आहे फिक्सिंग वायर ती समोरून दिसली नाही पाहिजे. जे आपण काम करतोय ते मागे मागे दिसली तरी काय हरकत नाही, कारण का हे आपण आपलं सगळे हातावरचं काम आहे. त्यामुळे समोरून काही तारा अशा फिक्सिंग वायरची तार अशी दिसली नाही पाहिजे, मग ते चांगलं दिसत नाही. जेवढे आपल्याला काम फिक्स करून घ्यायचं आहे, प्रत्येक एक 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 मणी फिक्स करून घ्यायचा आहे गॅपमधून त्या छान असं.
तुम्ही व्यवस्थित बघा, व्हिडिओ पूर्ण बघा, स्किप करू नका. तुम्ही काय करता, स्किप करता, त्यामुळे तुमचं व्हिडिओ जे मी काही शिकवते ते तुम्हाला काय समजत नाही आणि समजलं नाही तरी तुम्ही सांगू शकता काय प्रॉब्लेम आहे, काय समजलं नाही आहे. मी तुम्हाला अजून सांगण्याचा प्रयत्न करेल, पण तुम्ही व्यवस्थित बघा आणि ट्राय करा. हे बघू शकता किती छान पद्धतीने आपलं झालेलं आहे. आता आपण हा जो क्रिस्टल आहे ब्लू कलरचा तो टाकून त्याला पॅक करून घ्यायचा आहे. फक्त काय नाही टाकायचं आणि त्याच्याभोवती तारा गुंडाळून ही तार परत खाली घ्यायची, परत 2 वेढे मारायचे. त्यानंतर ना पुन्हा आपल्याला हे करते, परत 2-3 वेढे मारायचे. आपलं हे कंप्लीट होतं ह्याच्यामध्येच. अजून तुम्हाला जर वाटत असेल मोती ॲड करायचं तर तुम्ही करू शकता, पण मला काय आवश्यकता वाटत नाही मोतीची. मी हे तार कट करते, बघू शकता एक्स्ट्राची. हे बघा किती सुंदर दिसते आपलं. हे आपण ॲडजस्ट करू शकतो, खाली ओढू शकतो, वरती नेऊ शकतो. आणि प्लीज सबस्क्राईब नसेल केलं तर सबस्क्राईब करून घ्या. सबस्क्राईब करायला काय पैसे आपले जात नाही आणि तुम्हाला व्हिडिओ पण बघायला मिळतील माझे. लाईक करा, शेअर करा की ज्यांना इच्छा आहे नथ मेकिंग शिकायची, खरंच त्यांना शेअर करा माझा व्हिडिओ, जेणेकरून त्यांनाही फ्रीमध्ये घरी बसल्या बसल्या त्या ट्राय करू शकतात. आता आपण ह्याला शेप देऊन घ्यायचा. मी काय केलं आहे, हे जे मोठं आहे हे बघताय, हे जे मोठं आहे तिथं मी याच्या आतमध्ये तार ठेवणार आहे, पुढं नाही ठेवणार आहे. हे बघा, हे बघितलं, पुढे ठेवली आहे मी इथं, इथं ह्या जाड शेपच्या इथं. आणि नंतर मग असं नुसतं टर्न करणार आहे मी नुसता. बघा परत एकदा समजून सांगते, ठेवली, टर्न टर्न करायचं. बघू शकता तुम्ही किती सुंदर पद्धतीने आपले earrings झालेले आहेत. सबस्क्राईब करून ठेवा, तुम्हाला नेक्स्ट व्हिडिओ बघायला मिळेल छान, अजून वेगळ्या पद्धतीने, सोप्या पद्धतीने झूम करून दाखवते मी. बघू शकता किती सुंदर झालेले आहेत आपले कानातले.
आवडले असेल तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा आणि लाईक करा, कमेंट करा. तुम्ही कमेंट करत नाही, व्हिडिओ बघता आणि पुढे जाता. स्किप करू नका. स्किप केल्यामुळे तुम्हाला ट्रिक कळत नाही आहे की मी माझ्या हातावर तुम्ही लक्ष द्या की माझा हात कसा चालतो आहे काम करताना, त्याच्यामुळे तुम्हाला कळून जाईल की कसं करायचं, कुठून कशी तार ओढून घ्यायची, कुठून काय करायचं आहे. तर माझा व्हिडिओ बघितला म्हणजे पाहिल्यामुळे तुमचं धन्यवाद आहे. मी धन्यवाद करते. असंच सपोर्ट करत जावा, माझे व्हिडिओ शेअर करा, व्हिडिओ पाहत जावा नेहमी. वेगवेगळ्या गोष्टी मी देण्याचा प्रयत्न करेल तुम्हाला. नक्की मला सांगा कमेंट करून हे कानातले तुम्हाला आवडले का, कसे वाटले. Thank you.